स्वातंत्र्य दिन 10 ओळी भाषण. सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. माझे नाव आदित्य आहे. आज 15 ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन. आज आपण आपला 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले प्राण दिले. सर्व शूरवीरांना आणि सीमेवर असणाऱ्या आपल्या जवानांना माझे नमन. स्वातंत्र्य दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. आपण सर्वांनी आपल्या देशाचा व आपल्या तिरंग्याचा आदर केला पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.